मागील काही दिवसापासून छगन भुजबळ पक्षात नाराज आहेत अशा बातम्यांनी सोशल मीडियावर धिंगाणा घातलेला आहे. परंतु खरंच छगन भुजबळ नाराज आहेत का नाही हेच आज आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, तर ही गोष्ट खरी आहे की छगन भुजबळ पक्षात नाराज आहेत. आता ते कोणत्या पक्षात जातील यावर अजून कोणत्याही प्रकारची माहिती समोर आलेली नाही, परंतु असं सांगण्यात येत आहे की ते आपल्या स्वगृही म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडे जाऊ शकतात. जर त्यांनी तो ऑप्शन नाही निवडला तर स्वतःचा पक्ष काढू शकतात. असे दोन पर्याय समोर आहेत असं त्यांच्या निकटवर्तीयांचं म्हणणं आहे. तर आता प्रश्न येतो की ते नक्की नाराज का आहेत? सगळ्यात पहिलं कारण, त्यांना लोकसभेचं निवडणूक लढवायची होती, परंतु त्यांना तिकीट नाही भेटलं आणि त्यांना सांगण्यात आलं होतं की तुम्हालाच तिकीट भेटणार आहे, त्यामुळे पण ते नाराज आहेत. आणि त्यानंतर त्यांना असं वाटलं होतं की आता तिकीट नाही दिलं तर कमीत कमी राज्यसभेवर तरी पाठवतील, परंतु पक्षातील एकमताने सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर पाठवलेलं आहे. तर या दोन कारणांमुळे छगन भुजबळ नाराज आहेत. म्हणूनच चर्चा सुरू झालेल्या आहेत की ते एकतर स्वतःचा पक्ष काढू शकतात किंवा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे जाऊ शकतात.